कोरोची सरपंच भोरे यांनी जिल्हा परिषद शाळेत वाढदिवस साजरा करत प्रत्येक वर्गात एल ई डी लाईट बसवली. कोरोची गावचे लोकनियुक्त सरपंच संतोष भोरे यांनी वाढदिवसाला होणाऱ्या अपव्ययी खर्च टाळत जिल्हा परिषद शाळा व कुमार कन्या विद्यामंदिर व भागशाळा येथील प्रत्येक वर्गात एल ई डीची लाईट लावून दिले. तर यावेळी सरपंच भोरे म्हणाले, वाढदिवसाला होणारा अपव्यय खर्च टाळत प्रत्येकाने शाळेला थोडीफार मदत करावी. ज्या शाळेने आपल्याला मोठे केले, आपल्याला शिक्षणाचे धडे दिले, त्या शाळेला फुल ना फुलाची पाकळी म्हणून मदत करून तेथील विद्यार्थ्यांना चांगले शिक्षण, त्याची पूर्ण व्यवस्था व्हावी यासाठी शाळेचा विद्यार्थी म्हणून काही कर्तव्य पूर्ण करणे गरजेचे आहे. म्हणूनच हा उपक्रम वाढदिवसात हाती घेतला आहे, असे उद्गार यावेळी सरपंच भोरे यांनी काढले. तर यावेळी ग्रामपंचायत सदस्य साहेबलाल शेख, राजकुमार चावरे, विकी माने, संजय कांबळे, आनंदा लोहार, राजू चव्हाण, शीतल माने, मलगुण पाटील, पोलीस पाटील सावकार हेगडे, नबी रसूल बागवान यासह ग्रामपंचायत कर्मचारी वर्ग व ग्रामस्थ उपस्थित होते. पाहत रहा N fifty one news.